नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रेखा कोळी तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर आजचा विषय हा आहे की जिथं करून जेणेकरून घरामध्ये इतके भांडणं चालू असतात, इतके वाद चालू असतात की कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी प्रत्येकाच्या घरात भांडणंही चालू असतात किंवा वाद चालू असतात. त्यामुळे घरातलं वातावरण खराब होतं, त्यामुळे सगळे माणसं म्हणजे म्हणजे खूप डिस्टर्ब असतात किंवा त्याच्यामुळे सगळ्यांवरच परिणाम होतो. पण ह्या शंकेचं कारण सगळ्यांनाच कळलं पाहिजे की आपल्या घरात असं का होतं. आपल्या घरात होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नवरा बायकोंचं एकत्र राहणं, नवरा बायकोंचे विचार जुळणं आणि नवरा बायको एकमेकांना विश्वासात ठेवणं. तर ह्या गोष्टीसाठी मी फक्त एकच गोष्ट सांगेल की शंका ही कधीच कोणी कोणावर घेऊ नका. कोणीही असू, सासू असू, सून असू, मुलगा असू, बायको असू किंवा ज्या काही गोष्टी असेल, कोणीच कोणावर शंका घेऊ नका आणि जेणेकरून तुम्ही लोकांचं ऐकून ह्या गोष्टी तुम्ही पब्लिसिटी करू नका. तुम्हाला जर बोलायचं असेल, तुम्हाला जर विचारायचं असेल तर तुमचा हक्काचा माणूस आहे, तुम्ही आपल्या घराच्या आत ह्या चार भिंतीच्या आत विचारा. तुम्ही त्या गोष्टी तुम्ही करू शकता ना की हां बाबा तू इथं चुकलायस किंवा तू इथं हे केलंय. कोण पण असो, लहान म्हणजे वयात आलेला मुलगा असू, मुलगी असू किंवा नवरा असू किंवा बायको असू. फक्त विषय काय की लोकांना न पब्लिसिटी करता, लोकांच्या न कानाला खबर लागता आपण ज्या काही आपल्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या घरात मिटवल्या तर खूप चांगले असतं. आणि जेणेकरून लोकांना ह्याच गोष्टीची मजा बघायची असते की हा इतका मीपणाने चालतो किंवा ही इतकी मीपणाने करते आणि हिच्या घरात हे असं पाठीमागं नावं ठेवणारे लोकं असतात. त्यामुळं मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की घरातल्यांनी, सगळ्याच माणसांनी किंवा नवरा बायकोने खास करून एकमेकांवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक नवऱ्याला प्रत्येक म्हणजे मित्र म्हणजे सांगत असतो की हा काही ना काही शिकवायचं असतं की तुझी बायको इथं बसली, तुझी बायको तिथं बसली, तिला तो शिकवला असेल, तिला ती शिकवली असेल किंवा हे असं. आणि प्रत्येक वेळेस हे काही ना काही चालू असतं बरं. आणि सहसा फोनचा विषय जास्त असतो की हां फोन साधा आपण आपल्या आईसोबत जरी बोलत असलो किंवा एखादी मैत्रिणीसोबत बोलत असलो तर लोकांचा विषय काय असतो की हां तुझी म्हणजे तुमची सून हिच्यासोबत बोलत होती, तुमची सून फोनवर बोलत होती, कोणासोबत बोलत होती माहीत नाही. आणि ह्यामुळे कसं होतं की माणसांच्या मनात शंका निर्माण तयार होते. शंका निर्माण तयार झाल्यामुळं मग ते हळूहळू कुठं ना कुठे त्या गोष्टींना म्हणजे फाटे फुटत जातात काही ना काही निमित्ताने, काही ना काही कारणाने. आणि माझं फक्त सगळ्यांना सांगणं हे आहे की जर तुम्हाला लोकांचं ऐकायचं असेल तर त्याच्यात काहीच अर्थ नाही की तुम्ही तुमच्या स्वतःच्या माणसांवर तुम्हाला विश्वास नाही आहे. हीच गोष्ट मला इतकी परफेक्ट सांगायची की तुम्हाला विश्वास नाही आहे की तुमच्या स्वतःचं माणूस तुमचं कसं राहतं, कसं वागतं. आजपर्यंत जे माणूस तुमच्यासोबत संसार करते, ती बायको असो किंवा नवरा असो, जे तुमच्यासोबत राहतात, तुम्ही त्यांच्यासोबत आत्तापर्यंत दिवस काढलेत, त्यांच्यावर तुम्हाला विश्वास नाही, पण तुम्हाला बाहेरच्या रस्त्यावरचे चाललेल्या कुत्र्यांवर तुम्हाला विश्वास आहे. का बरं असं?
म्हणजे तुम्हाला घरची माणसं नको आहेत आणि ती बाहेरचे पाहिजेत. कशासाठी पाहिजेत? आपल्या संसाराची नासधूस करायला पाहिजे, आपल्या घराची वाट लावायला पाहिजे. अहो, असे लोक तर खूप असतात. पण तुमचा सगळ्यात मोठा जो विश्वास आहे हा सगळ्यात मोठा दागिना आहे आणि त्या विश्वासाच्या नात्यावर तुमचं अख्खं आयुष्य जाणार असतं. आत्तापासून जर तुम्ही अशा गोष्टी करायला लागले तर उद्या तुम्ही आयुष्यात काहीच कमवलं नाही. जे कमवलं ते पण तुम्ही गमावलं. तुम्ही माणसात न उठू शकता, तुम्ही संसारात न उठू शकता, तुम्ही बायका मुलात न उठू शकता. हे का तुम्ही लक्षात घेत नाही? आणि प्रत्येक माणसाने हा विचार करणं गरजेचंच आहे की हा सांगतो हे खरं आहे का? आणि माझी असं खरोखर मला असं वाटतं की जो कोणी असं सांगतोय, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणाऱ्याने काय करावं की स्वतःच्या कानाने बघावं, स्वतःच्या डोळ्याने म्हणजे स्वतःच्या डोळ्याने बघावं, स्वतःच्या कानाने ऐकावं, तरच ह्या गोष्टी खऱ्या, नाही तर काहीच उपयोग नाही. म्हणून मी सगळ्यांना सांगते. आणि सगळ्यात मोठा विषय हा आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम घरातल्या माणसांवर होतो, लहान मुलांवर होतो आणि आपल्या घरातले जे वातावरण असतं कुठं ना कुठं ते वातावरण पण म्हणजे दूषित व्हायला चालू होतं. मग हसून खेळून राहणं, घरातलं प्रसन्नता घालवणं, ह्यात कुठला आलाय पुरुषार्थ आणि कुठला आलाय संसार. अशामुळे संसाराची नासाडी होते, बाईचं मन उठून जातं, पुरुषांचं मन उठून जातं. पण जे तुम्हाला सांगणारे असतात ते आनंदात असतात, ते त्यांच्या घरात रमलेले असतात. पण नुकसान कोणाचं होतं? आपलं होतं. मग हाच विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. इतकंच मला बोलायचं होतं आज. बघू आता पुन्हा तुम्हाला नवीन आणि एका विषयावर काहीतरी वेगळं असं ऐकायला मिळेल. भेटू पुन्हा. नमस्कार.